हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर खूप दिवस झालं होतं नॉनव्हेज घरामध्ये आणलं नव्हतं, पण आज काय झालं की माझा मोठा मुलगा घरात नॉनव्हेज आणलं की खूप रडायचा, पण त्याला काय माहिती की तो आज म्हणजे हे संडेचा ब्लॉग आहे, संडेला मी केलेली. संडेला म्हटला की मला बिर्याणी खायची आहे, चिकन बिर्याणी. तर त्याच्यासाठी एवढे तामझाम करायचं ठरवलं मग, कारण मुलांनी एखादी गोष्ट मागितली तर त्यांना असं खूप मला असं चांगलं वाटतं की कधीतरी खायला काहीतरी त्याने मागितले म्हणून हे करायचं चालू होतं. आणि त्याला कधीतरी चिकन बिर्याणी आवडती खायला, तर त्यासाठी मी करते, कारण तो खाण्याच्या बाबतीत इतकं त्रास देतो की त्याला खायचंच नसतं आणि कधी मागितलं तर मग मला पटकन न करवून कधी देईल असं त्याला होतं. तर पहिल्यांदा मी कांदा चिरून घेतला आहे आणि तो तळायला ठेवला आहे आणि तयारी थोडीफार करून घेतली की पटकन न होतं. तर मला झटपट बनवून त्याला द्यायची होती, कारण त्याचा मूड कधी बदलेल काही सांगता येत नाही. आणि हे माझ्याकडे पॅक होतं दावतचं घरामध्ये, त्यामुळं मग मी ते दावतची करायची ठरवली. डीमार्टमधून मला ते बाय वन गेट वन मिळालं होतं, पण ते खूप दिवसापासून घरातच होतं का त्याचं काही करायला हेच झालं नाही. तर म्हटलं आज त्याने मागितली तर याचीच आपण चिकन बिर्याणी बनवावी. तर आता त्यासाठी मी धुवून हे अर्धा तास भिजवून ठेवायचं आहे आणि एका पातेल्यामध्ये आहे ना पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि आपल्याला पाणी उकळल्यानंतरच त्याच्यात तांदूळ टाकायचा आहे आणि आपल्याला 80% तांदूळ त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा असतो. त्याच्यात तुम्हाला जे आवडतात ते खडे मसाले टाकू शकतात आणि त्याच्यामुळं फ्लेवर चांगला मिळतो. खडे मसाले टाकले ना भाताला एक चांगला प्रकारचा फ्लेवर येतो, त्यामुळं खडे मसाले टाकायचे. आणि ते मी चिकन स्वच्छ धुतलं आहे, म्हणजे कधीही चिकन आणलं ना घरामध्ये धुवूनच घ्यायचं, कारण ते व्यवस्थित धुवून नाहीत देत, त्यामुळं आपण असं धुवून घ्यायचं आणि त्याला आपल्याला आहे ना सगळे मसाले लावून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये हळद आम्ही पहिल्यांदा टाकून घेतली, हळद थोडीशी जास्त टाकायची. आणि चिकन बिर्याणी बनवताना ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आणि मी काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, जास्त तिखट नको, मुलं लहान आहेत म्हणून. मीठ टाकले आणि हे चवीनुसार टाकायचं, जे आपल्याला जर जास्त तिखट जमत असेल तर थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. आणि याच्यात 2-3 चमचे दही टाकायचं. दह्यामुळे ना त्याला असं बाजारात मिळते ना तशी एकदम छान प्रकारची होते. आणि तुम्ही चिकनची भाजी कधी बनवत असेल ना तरी पण दही टाकायचं, खूप छान होते. असं असं करून आपली चिकनची भाजी बनवायची तरी पण खूप छान होते. आणि याच्यातही तुम्ही खडे मसाले टाकू शकतात. मी भातात ऑलरेडी टाकले होते जास्त, त्यामुळं मग मी नंतर आता चिकनमध्ये टाकणार नाही. तर तुम्ही ते भातात टाकण्याच्या ऐवजी हे असं ह्याच्यातही खडे मसाले टाकू शकतात. आणि हा आपला चिकन बिर्याणी मसाला टाकला मी, तर त्याचे मी 2 पॅक टाकणार आहे. जर तुमच्याकडं चिकन बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही घरचा आपला गरम मसालाही टाकू शकता. आता इथं जिरेपूड थोडीशी टाकली आहे मी आणि आपली धनेपूड, एवढे बेसिक मसाले टाकले तरी खूप छान लागते. आणि ही बिर्याणी इतकी छान झाली होती, सगळ्यांनाच खूप आवडली. आणि ह्या बिर्याणी अशी माझ्या पद्धतीने केली तर ते असे सुक्की सुक्की होत नाही, एकदम रसदार होते आणि त्यामुळं सगळ्यांनाच आवडते. नाहीतर बिर्याणी खाताना थोडंसं आपल्याला कोरडी कोरडी लागते, तसं होत नाही. तरी इथं तुम्ही पुदिनाही टाकू शकता आणि कोथिंबीरही टाकू शकता. आता माझ्याकडे थोडीशीच कोथिंबीर होती तर मी थोडीशी त्याच्यात टाकणार आहे आणि थोडीशी वरतून टाकणार आहे. तर आता मी कुकरमध्ये अगोदर शिजवून घेणार आहे, कारण 1 किलोची अर्धा किलोचे तांदूळ आणि मी 1 किलो चिकन घेतलं होतं, तर त्याच्या मी अर्ध्याचीच बिर्याणी बनवणार आहे आणि अर्ध्याचा रस्सा बनवणार आहे, कारण सरांना बिर्याणी आवडत नाही. हे रिषभसाठी चाललं होतं. आणि आता मी कुकरमध्ये तेल गरम करून त्याच्यात कांदा टाकला आहे आणि कांदा परतून फक्त घ्यायचा आहे आपल्याला. दुसरे मसाले आपण सगळे चिकनला लावले आणि चिकन आपल्याला 30 मिनटं तरी तसंच ठेवायचं. जेवढं तुम्ही जास्त ठेवाल तेवढं छान असं रसदार होतं आणि टेस्टही उतरते. पण कमीत कमी 10 मिनटं 20 मिनटं तरी तुम्ही ठेवू शकता, जेवढं शक्य असेल तेवढं. तर इकडं राईसही शिजत आहे आणि आपल्याला पाणी जास्त ठेवायचं आहे आणि 80% शिजवायचा, जास्त असं नाही शिजवायचं, कारण नंतर आपल्याला थोडंसं याच्यातही बिर्याणी मिक्स करताना थर देतानाही तो शिजल्या जातो. तर एकीकडे कांदा माझा चांगला भाजून होते आणि लालसर आपल्याला कांदा भाजायचा आहे, कच्चट लागला नाही पाहिजे. तर इकडे चिकन मी याच्यामध्ये टाकून घेते. आता याच्यामध्ये मी काही मसाले टाकले नाहीत, कारण सगळे मसाले आपण ऑलरेडी चिकनला लावून घेतले आहेत, त्यामुळं नंतर आपल्याला टाकायची काहीच गरज नाही. कांदा फक्त तळून घेतला आणि त्याच्यामध्ये हे चिकन टाकलं आणि आपल्याला ह्याला पाणी सुटून द्यायचं आहे त्याचं, कारण मीठ टाकल्यामुळे चिकनला असंही पाणी सुटतं. तर आपल्याला 1-2 वेळेस हलवून त्याला झाकून ठेवायचं आणि पाणी सुटून द्यायचं त्याचं. त्यामुळे त्याचा टेस्टमध्ये इतका फरक पडतो. जर आपण लगेच पाणी ओतलं तर त्याची टेस्ट एवढी चांगली येत नाही आणि चिकनही शिजताना थोडंसं ते व्यवस्थित शिजतच नाही आणि असं वाटतच नाही आपण व्यवस्थित शिजले.
तर आता मी झाकून ठेवलं आहे आणि आपल्याला झाकून चांगलं ठेवायचं आहे. कुकरचे आपल्याला पूर्ण टोपण नाही लावायचं, फक्त वरतून झाकण ठेवायचं आणि त्याला पाणी सुटून द्यायचं आहे. कारण टोपण लावलं तर आपल्याला परत थांबावं लागतं, त्यामुळं असं वरतूनच टोपण लावायचं. आणि इकडे राईसही तयार आहे आणि राईसमधलं थोडंसं पाणी कमी झालं आहे. तर आता मी त्याच्यात आहे ना पाणी एक्स्ट्राचं थोडंसं घालणार आहे आणि पाणी आपल्याला थंड घालायचं नाही आहे, चिकनमध्येही घालायचं नाही आहे आणि राईसमध्येही थंड पाणी घालायचं नाही आहे, गरमच पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यानंतर आहे ना शिजायला पण कमी वेळ लागतो आणि व्यवस्थित शिजल्याही जातं. तर अशा पद्धतीनं ही माझी पद्धत आहे आणि खूप छान होते अशा पद्धतीने केलं आणि एवढा वेळ जातच नाही. आपण एकीकडे चिकन करू शकतो आणि चिकन शिजायला घालू शकतो, एकीकडे राईस होतो आणि अर्धा तासात तर आपली चिकन बिर्याणी तयार होते अशा पद्धतीने केले तर. आणि कुकरमध्ये घातले ना लवकर शिजतं एवढंच. तर आता याच्यामध्ये ना मी थोडंसं गरम पाणी करून जे मसाले आपल्या मी ज्या भांड्यात टाकलं होतं त्याला लागले होते तर ते मी ओतून घेतलं, कारण वेस्ट काही जाऊन द्यायचं नाही. आता थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं अजून जास्त पाहिजे असेल तर मी आता मला असं वाटतं थोडंसं कोरडं आहे आणि त्याचं अंगचंही पाणी सुटलं आहे, तर थोडंसं गरम पाणी मी अजून टाकलं आहे त्याच्यात. आणि आपल्याला याच्यात 2 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे जास्तही शिजलं नाही पाहिजे आणि कमीही शिजलं नाही पाहिजे. पण त्याच्यात आहे ना जास्त शिजलं ना परत नंतर राईसमध्ये सगळं बारीकच होतं. आता इथं राईस चांगला शिजला आहे, मोकळा मोकळा झाला आहे, तुम्हाला दिसतंय. आणि हे खडे मसाले तुम्ही काढूनही टाकू शकता. आता मी तसेच ठेवणार आहे, नंतर काढून घेणार आहे. तर राईस आपल्याला आहे ना एखाद्या गाळणीत काढून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यातले पाणी सगळं निघून जाईल आणि राईस थोडासा थंड होईल आणि मोकळा मोकळा होतो. आता इथं चिकन माझं शिजून झालं आहे आणि कुकरमध्ये काही बसणार नाही बिर्याणी करताना, तर हे पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यात चिकन टाकलं आहे आणि वरतून जो राईस आपण शिजवला आहे तो मी टाकला आहे. तर 1 किलोसाठी 1 किलो तुम्ही चिकन वापरू शकता. तर आता इथं मी अर्धा किलोला 0.75 किलो चिकन वापरलं आहे. तर घरी बनवायची म्हटलं तर हे जास्त खाल्लं जातं, पण टेस्टला खूप छान लागतं आणि तेवढं पुरेसं होतं. तर आता इथं मी राईस टाकून घेतला आहे. आता राईसवर आपल्याला आहे ना गार्निशिंगसाठी थोडेसे, आता हे मी कांदा तळला होता आणि चिकन आपण जेव्हा आहे ना मसाले लावतो तेव्हाही थोडासा कांदा टाकायचा तळलेला. आणि आता मी थोडंसं कांदा टाकला आहे, त्याला बिरिस्ता म्हणतात, तर तो टाकला आहे तळलेला कांदा. थोडीशी कोथिंबीर, तुम्ही यावेळेस पुदिनाही टाकू शकता. माझ्याकडे काही पुदिना नव्हता तर मी पुदिना नाही टाकला, जेव्हा असतो तेव्हा मी पुदिना टाकते. आणि हे आहे ना केशरचं दूध आहे, पहिल्यांदाच मी थोडंसं दूध गरम करून त्याच्यात केशर भिजू घातलं होतं, त्यामुळं असं थोडंसं आपण बाहेरची खातो ना तसं वाटतं. आणि याच्यामध्ये वरतून मी 2-3 चमचे आहे ना तूप टाकते, त्याच्यामुळं फ्लेवर इतका छान येतो. खूप हैदराबादी बिर्याणी असते त्या टाईप याचा फ्लेवर लागतो. आणि याला घट्ट झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे आहे ना 10 ते 15 मिनटं ठेवली तरी खूप छान होते. आता हिचा कलर खूप छान आला होता. आणि इकडे आहे ना मी रस्सा भाजी करून घेतली, कारण सर काही नुसती बिर्याणी खात नाहीत, त्यामुळं मग त्यांना रस्सा भाजी आणि ही भाकरी करून घेतली. त्यांचं मग पोट भरतं, नाहीतर मग राईसवर त्यांचं काही पोट भरत नाही. त्यामुळं मग बिर्याणी मुलाकरता आमच्याकरता झाली आणि त्यांच्यासाठी भाकरी आणि भाजी झाली. आणि ते पाणीही जे निघलं होतं राईसमधलं तेही मी भाजीत टाकलं, तर त्यामुळं टेस्ट इतकी छान लागली भाजीची. आणि माझा मसाला डबा संपला होता, तो भरायचा होता. तर मी मसाला डब्यात काय काय भरते तुम्हाला दाखवते. हळद, कश्मीरी तिखट, लाल तिखट आणि हे मी बाहेरूनच आणते. हळद तेवढी घरी बनवलेली असते. मोहरी. आपल्या मसाला डब्यात हे सगळ्या गोष्टी पाहिजेत, तर आपला स्वयंपाक पटकन होतं. मग जिरी पावडर पण वापरते मी आणि मला अख्खं पण लागतं, कारण मी राईस प्रत्येक वेळेस राईस बनवताना जिरा राईसच आमच्या घरी खाल्ला जातो, त्यामुळं मग मला जिरं जरा जास्त लागतं. आणि हा किचन किंग मसाला आहे आणि याचा फ्लेवर इतका छान आहे आणि भाजीला टेस्ट येते, त्यामुळं सध्याला तर मी किचन किंग मसाला वापरते. आणि हा आहे चिकन मसाला, तर तोही मी वापरते. कधी कधी गरम मसाला वापरते, कधी कधी चिकन मसाला वापरते. तेच तेच भाजीचे फ्लेवर आले ना मग खायला कंटाळा येतो, मग मुलंही वेगवेगळे थोडंसं फ्लेवर बदलला तरी छान लागतात. आणि हा घरचा काळा मसाला आहे. मी मसाला डब्यात मीठ ठेवत नाही, मीठ ठेवलं तर ज्या वाट्या असतात ते चिरतात. आता मला अनुभव नाही आला अजून, कारण मी ठेवतच नाही असं माझ्या मम्मीनं सांगितलं, त्यामुळं मी तेव्हापासून कधीच मी ठेवलं नाही. त्यामुळं बहुतेक हा 10 वर्षापूर्वीचा डबा आहे, तरी पण त्याला चीर गेली नाही. तर असा माझा मसाला डब्बा भरलेला असतो आणि याच्या खाली मी आहे ना पेपर टाकते, आता दाखवलं नाही. आणि हा खडा मसाल्याचा माझा डब्बा असतो. आता याच्यातले मसाले संपले आहेत, तर याच्यामध्ये मी जे घरातले खडे मसाले असतात हे भरून ठेवते, म्हणजे आपल्याला पटकन घेता येतात. खडे मसाल्यामध्ये लवंग, मिरं हे सगळं मी एकत्र ठेवते, जेणेकरून आपला मसाला भात करायचा म्हणलं तरी ते एकत्र सगळं मिळावं आणि घेतानाही हँडलिंग व्यवस्थित होतं. त्यामुळं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.